गुड मॉर्निंग, कसं आहे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तरी ते बघा, संध्याकाळी मी वाटाणे सोलत बसले होते आणि ही झोपेतून उठली. ही झोपेतून उठायच्या आधी मी थोडेसे सोलले होते, त्यानंतर परत अर्धे सोलले. सगळ्यात जास्त कंटाळांचं काम म्हणजे भाज्या सोलणं. माझ्यासाठी तर हे खूप म्हणजे खूप अवघड जातं आणि जास्त करून माझ्याकडून भाज्या सडल्या आणि फेकल्या जातात. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की आता तसं करायला नको, कारण की अन्न वाया घालवणं चुकीचं आहे. म्हणून मग फास्टमध्ये आवरून घेतलं, वाटाणे वगैरे सोलले आणि ते संध्याकाळी हे आले होते. त्यानंतर त्यांनी आणलेलं गाजर आणलेलं आणि पिल्लू म्हणजे प्युरी करायसाठी काशी भोपळा आणलेला, त्यानंतर बीटरूट पण आणलेलं, टरबूज आणलेलं, काय काय आणलेलं, थोड्याशा भाज्या वगैरे. आणि मग इथे आता सगळ्या भाज्या या फ्रीजमध्ये ठेवून देणार होते मी. तर पिल्लूला हे चाऊमिन पण खूप आवडतं, तर कधीमध्ये थोडंसं आणत असते. नंतर संध्याकाळच्या भाजीसाठी पनीर देखील आणलं होतं. आणि मग सुरुवात केली मी फास्ट फास्ट आवरायची. माझा अवतार तुम्ही बघू शकताय, सगळं घर वगैरे आवरता आवरता बेबीला सांभाळून माझा असा अवतार होऊन जातो. आणि छान असं मी टिश्यू पेपर लावून जे ऑर्गनायझर्स मी घेतलेले आहेत ते मी दाखवले नाहीत, सॉरी. पण मी एक दिवशी नक्कीच फ्रीजचा टूर करेल, त्यावेळेस तुम्हाला ते ऑर्गनायझर दिसतीलच. आणि मग मी फ्रीजसाठी ऑर्गनायझर आणलेले आहे.
पिल्लूसाठी मी उपमा बनवते. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. नाक कुठे? नाक, नाक कुठे? नाक दाखव. हा, आणि डोकं आणि केस हे बघा कशी दाखवतीये. आणि डोले, डोले दाखव, डोले दाखव, दाखव. डोले कुठे आहेत? दाखव.
तर पिल्लूने ना म्हणजे टरबूज खाल्लं तर तिची रिॲक्शन तुम्ही बघू शकतात कशी आहे. तिला कलिंगड आवडतं, पण टरबूज तिला फारसं आवडत नाही. आणि मग तिची रिॲक्शन, पिल्लू आता सगळं बोलायला शिकली आहे इंग्लिशमध्ये पण. आणि इकडे बघा,
बघा, कोथिंबीर आहे, कांदा आहे, व्हेजिटेबल उपमा बनवण्यासाठी थोडंसं टमाटर घेतलं आहे, गाजर खिसून घेतलं आहे आणि वाटाणे जे आहेत ते कुटून घेतलेत मी. आणि इथे जे आहे ना काशी भोपळा आहे, थोडासा होता म्हणून टाकला, ऑप्शनली आहे, टाकायचा असेल तर टाका. इथे बीटरूट आहे, बीट आहे. आणि ते ह्या भाज्या मी घेतलेल्या आहेत कापून छान अशा. आणि ह्या आता स्टोअर करून ठेवणार आहे परत फ्रीजमध्ये. हे आता उपमा बनवायला घेते, बघा कसा बनवते.
तर मी ते व्हेजिटेबल उपमा बनवण्यासाठी तुम्हाला रेसिपी सांगत आहे. भरपूर जणांना माहीतच असेल तरी पण मी सांगते आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा जर तुम्ही नवीन असाल तर. आणि हे बघा, आणि जुन्यांनी पण लाईक कराच आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे बघा मी तूप टाकलं 2 चमचे, त्याच्यानंतर जिरी मोहरी छान तडतडून घेतली आणि त्याच्यामध्ये कांदा टाकला. कांदा पण छान परतून घ्यायचा. कांदा छान परतल्यानंतरच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आणि मग भाज्या पण टाकून छान शिजवून घ्यायच्या. भाज्या शिजल्यानंतर मगच रवा टाकायचा, नाहीतर भाज्या अर्धवट शिजलेल्या असेल, कच्च्या राहतील तर मुलांचं पोट दुखायची शिकायत असते. त्याच्यामुळे मग छान भाज्या शिजवून घ्या, नंतरच त्याच्यामध्ये रवा टाका. तर ती मस्तपैकी भाज्या वगैरे फ्राय करून घेतल्या. आधी छान फ्राय करून नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण टाकून शिजायला ठेवायचं. हळद टाकली, मीठ टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. त्यांना कसं मीठ थोडंसं कमी द्यायचं असतं असं बोलतात, पण खात नाही ती जर मग चव नाही लागली तर, त्याच्यामुळे थोडंसं मी टाकते मीठ जास्तच. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं. त्याच्यानंतर गॅस मी थोडासा फुल केला, कारण की मला दुसरा स्वयंपाक पण बनवायचा होता. मग उशीर झाला असता, संध्याकाळच्या 8 वाजल्या होत्या, कारण की म्हणजे हिच्या जेवणाचा टाईम तोच आहे. 4-5 वाजता मी तिला ती पेज पाजून नंतर मग 7-8 वाजता जेवण देत असते. आणि इथे मस्तपैकी आता उपमा आपला रेडी आहे आणि त्याच्यामध्ये काय गार्निश वगैरे केलं आहे व्हिडिओमध्ये छान दिसण्यासाठी. आणि पिल्लूला पण असं काही दिलं ना तर ती खूप खुश होते. तर इथे बघू शकताय तुम्ही ती किती हॅप्पी होती. ती चाऊमिन खात होती, तिने ते खाल्लं आणि मग नंतर उपमा पण खाती आहे बघा ती. तर तिला पण खूप आवडला उपमा. पिल्लूची रिॲक्शन. त्याच्यानंतर संध्याकाळी रोटी आणि मटर पनीरची भाजी बनवली आणि नंतर लिंबू पण घेतलं सोबतच आणि मग जेवण वगैरे केलं आणि मग बाकीचं उरलेलं काम आवरलं आणि मग झोपले. तर इथे आहे आजचा मेन्यू. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.